बाळ आपल्या जन्मासह एका नव्या जगात पाऊल ठेवतं. ते जर कमजोर, असुरक्षित आणि आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक परिस्थितीत असेल तर लहानातील लहान धोकाही शारीरिक किंवा मानसिक नुकसान पोचवू शकतो आणि त्याचा परिणाम हा आयुष्यभर ठीक न होऊ शकणाऱ्या किंवा अशा प्रकारच्या धोक्यामुळे त्याच्या जीवालाही धोका होऊ शकतो. निरोगी माणूस म्हणून विकसित होणे आणि एक आनंदी जीवन जगणे हा प्रत्येक मुलाचा अधिकार आहे आणि त्याला हा अधिकार मिळवून देण्याची जबाबदारी एक समाज म्हणून आपल्यावर आहे. योग्य वेळेवर दाखवलेली थोडीशी जागरूकता मुलाचे जीवन कायमचे चांगले बनवू शकते. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींची मोफत आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा आणि मोफत उपचार करण्यात येत आहेत. आपल्या बाळाची तपासणी करून घ्या आणि बाळाचे निरोगी आरोग्य आणि उज्ज्वल भविष्य बनवा. समृद्ध महाराष्ट्र, आरोग्य संपन्न महाराष्ट्र. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.